Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला चवळी बटाट्याची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. चवळी बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी एक वाटी चवळी रात्रभर भिजत ठेवलेली आहे. एक मीडियम साईज बटाटा घेतलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. बारीक वाटून घेतलेले चार चमचे सुके खोबरे भाजून घेणार आहे. एक लसूण पाकळी घालणार आहे. सुके खोबरे लालसर रंगावर भाजून झालेले आहे. मिक्सर जारमध्ये भाजून थंड केलेले सुके खोबरे आणि एक लसूण पाकळी घालणार आहे. अद्रक तुकडा घालणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता सुके वाटण करून घेणार आहे. सुके वाटण तयार झालेले आहे. रात्रभर भिजत ठेवलेली चवळी कुकरच्या भांड्यात घालणार आहे. दोन ग्लास पाणी घालणार आहे. पाव टीस्पून हळद पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरचे झाकण उघडणार आहे. आपण पाहू शकता चवळी शिजलेली आहे. चवळी बटाट्याच्या रस्सा भाजीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. ठेचलेले जिरे लसूण घालणार आहे. कढीपत्ता घालणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे. एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा तेलामध्ये परतून घेणार आहे. अर्धा चिरलेला टोमॅटो घालणार आहे. साली काढून चिरून घेतलेला बटाटा घालणार आहे.
झाकण लावून वाफेवर बटाटा शिजवून घेणार आहे. मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण घालून परतून घेणार आहे. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेली चवळी घालणार आहे. वाटणाचे पाणी घालणार आहे. चवळी बटाटा रस्सा भाजी झाकण लावून वाफेवर शिजवणार आहे. दोन टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. झाकण लावून एक मिनिटे भाजी ठेवणार आहे. टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. चवळी बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.